Hello, good morning friends, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे @Deepali_Randive. आणि फ्रेंड्स, आता दुपारचा टाईम आहे, त्यामुळं एक्स्ट्रा वेळ भरपूर असतो. मग ह्या वेळेमध्ये झोपा वगैरे काढण्यापेक्षा ही जी आपली एक्स्ट्राची कामं असतात, जे आपण रोज डेली बेसिकमध्ये नाही करू शकत, अशी कामं एक्स्ट्राची आपण ह्या दुपारच्या टायमाला आरामात करू शकतो. आणि ते आता मी सगळे जेवढे घरामधले कपाट, ड्रॉवर्स वगैरे आहेत, त्यामधलं सगळं सामान काढून ते व्यवस्थित पुसून वगैरे आणि सगळं व्यवस्थित सामान सेट करून ठेवत आहे. कारण मग रोजच्या घाई गडबडीमध्ये म्हणजे कसं सगळं सामान एकत्र मिक्स झालेलं असतं आणि त्यामुळे मग आपल्याला एमर्जन्सीच्या टायमाला अचानक एखादी वस्तू शोधायची असेल तर ती लवकर भेटत नाही, कारण सामान सगळं मिक्स झालेलं असतं त्यामुळं. म्हणून मग एखाद्या दिवशी असंच एक्स्ट्रा वेळ का असला तर मग हे सगळं सामान मी काढते आणि व्यवस्थित असं सेट करून ठेवते. म्हणजे प्रत्येक सामान वेगवेगळ्या ठिकाणी असं सेट करून ठेवते, म्हणजे जेणेकरून एमर्जन्सीच्या टायमाला लवकर ते सामान आपल्याला भेटलं पाहिजे असं. आणि हे कपाट पण आपण रोजच्या ह्याच्यामध्ये आपण क्लिनिंगमध्ये वरच्यावर आपण डस्टिंग करून घेतो, पुसून वगैरे घेतो, पण आतमध्ये याच्या खूप धूळ साठलेली असते. मग ही असं एखाद्या दिवशी जर असं सगळं सामान काढून पुसून घेतलं तर मग इथे कॉक्रोच वगैरे पण होत नाहीत आणि सामान खराब पण होत नाही, चांगलं राहतं व्यवस्थित सामान. त्यामुळं मग मी हे सगळं सामान व्यवस्थित सेट करून ठेवलेलं आहे अशा पद्धतीने. आणि हा जो ह्या पिशवीमध्ये आहे ते एक्स्ट्रावाला मोप आहे, तो सगळं मी व्यवस्थित ठेवलेला आहे. आणि वरतून हे जे व्हाईट बॉर्डर वगैरे असतात हे कपाटाच्या, हे तर भरपूर डस्ट जमा झालेले असते. हे बघा इथं किती डस्ट दिसते ह्या कपाटामध्ये. तर मी हे सगळं सामान सगळं बाहेर काढून हे व्यवस्थित सगळं पुसून घेतलेलं आहे. आणि हा जो टेबल फॅन आहे याचा आम्ही डेली बेसिकमध्ये यूज करत नाही, हा एक्स्ट्राचा आहे. म्हणजे जेव्हा कधी वरचा फॅन बंद पडतो किंवा काही खराब होतो तेव्हा मग आम्ही त्या दिवशी हा टेबल फॅन यूज करतो, नाहीतर असं यूज करत नाही. त्यामुळं या टेबल फॅनकडं खूप दुर्लक्ष झालेलं आहे आणि खूप घाण झालेला आहे हा टेबल फॅन. आणि यांनी सांगितलं होतं मला की मी करून घेतो क्लीन म्हणून, पण तरी पण आता माझ्याकडे वेळ आहे तर मी करून घेतला. आणि हे जे सामान वगैरे असतं हे आपलं ज्वेलरीचं रोजचं, ते सगळं मिक्स झालेलं होतं आणि ते पण मी व्यवस्थित सेट करून ठेवलं आहे. म्हणजे कानातलं वेगळे, बांगड्या वेगळ्या आणि टिकल्या वेगळ्या, असं सगळं व्यवस्थित सेट करून ठेवलेलं आहे.
आणि त्यानंतर इथे जिथे मी अंथरुणं पांघरुणं वगैरे ठेवते, हा जो स्पेस आहे पलंगाचा, यालासुद्धा मी व्यवस्थित असं सगळं पुसून घेतलेलं आहे. आणि म्हणजे त्याच्यामध्ये पण थोडीफार धूळ वगैरे किंवा कचरा वगैरे पडलेला असतो बारीक सारीक, तर ते सगळं मी व्यवस्थित क्लीन करून नंतर ना त्यामध्ये वापस हे अंथरुणं पांघरुणं सेट करून ठेवलेले आहेत. आणि आता दिवसभराची ही क्लिनिंगची कामं झाल्याच्यानंतर मी पुन्हा एकदा आंघोळ करून घेतली आणि आता मी संध्याकाळच्या भाजीची तयारी करत आहे. आणि सोबतच मी उद्या सकाळी टिफिनसाठी जी भाजी भरणार आहे ती पण निवडून ठेवणार आहे. आणि संध्याकाळी स्वयंपाकात मी भरलेली भेंडी बनवणार आहे, कारण माझ्या मुलीने भरलेली भेंडी कर म्हणून सांगितलं आहे. आणि फ्रीजमध्ये जेव्हा मी भाजी ठेवते तेव्हा मी अशा प्रकारे एखादा कॉटनचा कपडा त्यावरती झाकून ठेवते, कारण जेणेकरून म्हणजे फ्रीजची जी कूलिंग असते ती डायरेक्ट भाजीला लागत नाही आणि त्याला पाणी वगैरे पण सुटत नाही, सुकी राहते भाजी आणि त्यामुळे जास्त काळ टिकते भाजी. आणि ते आता मी घेवड्याच्या शेंगा नीट करून घेते, कारण घेवड्याच्या शेंगा ह्या सकाळी टिफिनसाठी लागणार आहेत. आणि आता इथे भाजी मी पटापट निवडून घेणार आहे, कारण संध्याकाळचा वेळ झालेला आहे, म्हणजे स्वयंपाकाचा टाईम होत आलेला आहे. आणि माझे मिस्टर जवळजवळ संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घरी येतात आणि जेव्हा ते येतात तेव्हा मग आम्ही म्हणजे मुलं आणि आम्ही दोघंजणं म्हणजे आम्ही तिघं चौघंजणं बोलत बसतो, थोडा वेळ गप्पा गोष्टी वगैरे चालतात, दिवसभर काय झालं काय नाही ते ह्याचं म्हणजे एकमेकांना सगळं सांगत असतो आणि सोबतच भजी चहा वगैरे घेत असतो. त्यामुळं मग मी जरा घाईच करत असते स्वयंपाकासाठी. <clears throat> आणि इथे आता मी भेंडी वगैरे सगळे चिरून घेणार आहे. आणि भेंडी चिरण्याच्या अगोदर हे सगळं व्यवस्थित मी पुसून घेतलेलं आहे कॉटनच्या कपड्यांना, कारण भेंडी थोडीशी जर ओली असली तर मग ती चिकट चिकट होते आणि खराब होते भेंडी. आणि माझा मुलगा वैभव ह्या कुठली पण भाजी खायला तयार असतो, फक्त त्याला गवार आवडत नाही, बाकी कुठली पण भाजी खातो. पण माझ्या मुलीचे भरपूर नखरे असतात, ती म्हणजे फक्त तिला शेपू आणि भेंडी ह्या दोनच भाज्या तिला खूप आवडतात आणि बाकीच्या भाज्या जर खायचं म्हणलं तर मग तिला खूप जबरदस्तीनं खाऊ घालावं लागतं. आणि इथे आता माझी भेंडी पूर्ण चिरून झालेली आहे आणि आता मी इथे मसाल्याची तयारी करणार आहे, म्हणजे भेंडीमध्ये भरण्याचा मसाला जो असतो त्याची तयारी करणार आहे. आणि त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि 1 चमचा म्हणजे 1 चमच्याला थोडंसं कमी असा गरम मसाला टाकलेला आहे. आणि त्यानंतर मी इथे 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकते.
आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ. आणि त्यानंतर मी टाकणार आहे 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट. आणि अद्रक लसणाची पेस्ट मात्र मी एकदाच वाटून ठेवते, कारण घडी घडी मग अद्रक लसूण वाटणं हे कठीण जातं, त्यामुळं मग एकदाच अद्रक लसूण वाटून ठेवते मी. आणि त्यानंतर त्यात थोडंसं गोडं तेल टाकून घेणार आहे मी. आणि आता हे सगळं जिन्नस जे आहे हे सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळा मसाला मिक्स झाला पाहिजे व्यवस्थित. आणि आता हा जो तयार झालेला मसाला आहे तो मी सगळा असा भेंडीमध्ये भरून घेणार आहे. म्हणजे भेंडीमध्ये मसाला भरताना जास्ती ओव्हरफुल करायचं नाही, जेवढं बसतं तेवढं बसवायचं मसाला. आणि जो उरलेला मसाला असतो तो नंतर आपण यावरती टाकून घ्यायचा असतो. आणि आता इथे भेंडीमध्ये मसाला भरून झालेला आहे आणि थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, तो मी नंतर टाकणार आहे त्यामध्ये. आणि भेंडी वगैरे सगळं व्यवस्थित एका बाजूला करून मी अगोदर इथं किचन आवरायला घेतलं आहे. किचन खूप खराब झालेलं आहे, मुलं खूप पसारा करून ठेवतात किचनमध्ये. आणि सगळे दुपारच्या जेवणाची वगैरे सगळी भांडी मी खाली करून इथं घासून घेणार आहे, कारण किचन म्हणजे स्वयंपाक सुरू करण्याच्या अगोदर किचन क्लीन आणि स्वच्छ असलं आणि रिकामी असलं तर मग स्वयंपाकाची ते पुढची तयारी करता येते. आणि आता इथे किचन क्लीन झाल्याच्यानंतर मी लगेच स्वयंपाकाची तयारी करत आहे. म्हणजे अगोदर कुकर लावून घेते, कारण एका साईडला जर डाळ भात शिजली तर मग दुसऱ्या साईडला चपाती भाजी वगैरे बनवता येते. म्हणजे अशा पद्धतीने लवकर स्वयंपाक होतो आपला, त्यामुळे मी अगोदर कुकर लावून घेते. आणि आता कुकर लावून झाल्याच्यानंतर मी लगेच ही भेंडी फ्राय करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचा तेल टाकून घेते. आणि त्यानंतर लगेच राई जिरे थोडे थोडे टाकून घेते. आणि ह्या जो मसालाचा भरण्याचा जो सेट आहे हा घेतल्यापासून म्हणजे नो टेन्शन असतं, म्हणजे मसाला शोधत बसायची गरज नाही लागत, समोर डोळ्यासमोर सगळ्या मसाल्याच्या भरण्या असतात आणि दिसायला पण शो छान दिसतो आणि सगळं म्हणजे मसाले व्यवस्थित असं पटापट भेटतात पण आपल्याला. आणि इथे मी आता कढईमध्ये पूर्ण भेंडी जेवढी भरलेली होती तेवढी सगळी भेंडी टाकून घेतलेली आहे. आणि हे भेंडी व्यवस्थित असं पसरावून घ्यायची कढईमध्ये, जेणेकरून म्हणजे सगळी भेंडी कढईला टच झाली पाहिजे, अद्दर कुठलीच भेंडी नाही ठेवायची, सगळी व्यवस्थित पसरावून घ्यायची. आणि त्यानंतर हे तेल जे आहे हे पण असं सगळीकडे पसरावून घ्यायचं.
आणि त्यानंतर मग गॅस एकदम मंद आचेवर ठेवायचा आणि त्यावरती ताट झाकून घ्यायचं. आणि थोडं 5 मिनटं झाल्याच्यानंतर चेक करायचं की भेंडी मऊ झालेली आहे का, व्यवस्थित फ्राय झाली आहे का. नसेल झाली तर थोडंसं असं हलक्या हाताने ती भेंडी हलवून घ्यायची, म्हणजे जेणेकरून मसाला पण बाहेर निघाला नाही पाहिजे. म्हणजे आणि आता इथे भेंडी बऱ्यापैकी मऊ झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आणि त्यामध्ये मी हा जो उरलेला मसाला आहे तो मसाला पण टाकून घेणार आहे. आणि 5 ते 10 मिनटामध्ये हे व्यवस्थित फ्राय होतं. एकदम बारीक गॅस करून ठेवलं ना तर एकदम व्यवस्थित असं ही फ्राय होते भेंडी. आणि हा मसाला नंतरच टाकून घ्यायचा असतो, कारण अगोदर जर मसाला टाकला असता ना तर तो मसाला करपून गेला असता. त्यामुळं जेव्हा भेंडी मऊ होते, व्यवस्थित फ्राय होते, तेव्हा हा उरलेला मसाला त्यामध्ये टाकायचा असतो. आणि इथे आता मी ताट झाकून गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि इथे बघा आता रिमझिम रिमझिम पाऊस चालू झालेला आहे. म्हणजे नेमकं ज्यावेळेस म्हणजे माणसं घरी यायचा टाईम होतो त्यावेळेसच पाऊस येतो, असं तर दिवसभर पाऊस येत नाही. आणि आता आमच्या साहेबांना भिजतच यावं लागेल. हे बघा आमचे साहेब भिजत येत आहेत. त्यांना छत्री आणि रेनकोट न्यायचा खूप कंटाळा येतो सकाळी, त्यामुळे ते तसेच जातात. आणि असा अचानक पाऊस आला तर मग त्यांना असं भिजत यावं लागतं. आणि फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा एकदा भेटूया आपण नवीन अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा.